मध्ये मनोज दादा झरांगे पाटलांची वक्तव्य येत आहे याला मस्ती आणि माज नाही म्हणायचं तर अजून काय म्हणायचं प्रत्येक हा फडणवीसांचा माणूस प्रत्येक हा भाजपचा माणूस आणि हा मात्र शरद पवारांचा आणि महाविकास आघाडीचा माणूस ज्या पद्धतीमध्ये मा यांनी मराठ्यांच्याच नुकसान केलं ईडब्ल्यू एस बद्दल चुकीची माहिती दिली मराठांना खड्ड्यात घालण्याचं काम केलं एक दिवस हेच मराठे याचे कपडे फाडल्याशिवाय गप्प बसणार नाहीत हे मनोज जनांगे मी तुम्हाला सांगू इच्छितो तुमच्यामध्ये हिंमत आहे ना मी तुम्हाला प्रत्येक वेळी सांगितलं हिंमत आहे तर चर्चेला या देवेंद्र फडणवीसांची चूक दाखवा ज्या वेळेला प्रथम मी बोललो प्रवीण दरेकर बोलले त्यानंतर जर हे सर्व आमदार आणि मराठी नेते बोलले असते तर आज तुमच्यावर चढलेला माझाची जी चादर आहे ना ती टराटरा फाटली असते राजेंद्र राऊतांबद्दल तुम्ही म्हणता की तुला घरात येऊन बघून घेतो तुम्हाला हिंमत असेल तर महाराष्ट्रात दोनशे उभे करा राजा तुमच्या मागे आम्ही सगळे मराठी एक आहोत ताकदीने उभे राहू आणि ह्याचा ढोंगीपणा पवारांचं घातलेलं कातड हे ह्याचं फाडल्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही रत्नागिरी ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला ताज सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका